राज्यातील अंगणवाडी सेविकांचे मंगळवारी Chakka Jam आंदोलन असणार आहे. विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांचं आंदोलन असेल. मुंबईसह राज्यभरामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. ठोस आश्वासनानंतरही मागण्या मान्य न झाल्याने इशारा देण्यात आलाय. नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मानधन वाढ, उपदान आणि मासिक निवृत्ती वेतनाचं वाढ द्यावी. अंगणवाडी सेविकांनी आंदोलन करूनही त्यांच्या मागण्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष केलं जात आहे. महिला आणि बालविकास मंत्र्यांसोबत यांनी 24 सप्टेंबर रोजी कृती समितीची चर्चा केली. ठोस आश्वासनानंतर मागण्या मान्य करण्यात आलेल्या नाही. मागण्या मान्य न झाल्याने Chakka Jam करण्याचा इशारा देण्यात आलाय.